युतीचक्र, निर्भीड मांडणी सत्याच्या बाजूने.
नमस्कार, युतीचक्र पॉडकास्ट मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. सध्या महानगरपालिकेच्या निवडणुकांची रणधुमाळी लातूरपासून राज्याची राजधानी असणाऱ्या मुंबईपर्यंत सुरू आहे. यावेळच्या निवडणुका थोड्या वेगळ्या आहेत. थोड्या वेगळ्या आहेत याचा अर्थ असा की या निवडणुकांमध्ये उमेदवारांची गर्दी तर दिसून येत आहे, पक्षाची देखील गर्दी तेवढीच आहे. नेमके पक्ष किती, उमेदवार किती आणि कुठला उमेदवार कुठल्या पक्षाच्या वतीने उभारलेला आहे हा स्वतः उभारलेल्या उमेदवाराला देखील सांगण्यासाठी त्याच्या गळ्यात टाकलेला स्कार्फ पाहूनच त्या उमेदवाराला सांगावं लागतं की आज मी या पक्षाच्या वतीने ही निवडणूक लढवत आहे. इथपर्यंत येऊन टेकलेला हा निवडणुकांचा प्रवास, या कालावधीमध्ये आपल्या युतीचक्र पॉडकास्टच्या स्टुडिओमध्ये आपण आवर्जून अशा एका आगळ्या आणि वेगळ्या हरहुन्नरी व्यक्तीला बोलावून घेतलेला आहे. याचं कारणही तेवढंच महत्वाचं आहे. यांनी केवळ गीत लेखन केलं नाही, केवळ चित्रपट लेखन केलं नाही, लोकसंगीताच्या गाण्यांचं लेखन केलं नाही, तर यांनी राजकारणावर देखील गीतांचं लेखन आणि गाण्यांचं लेखन केलं आहे. त्यांच्या गाण्याला लाखो लाईक्स युट्यूब वरती देखील मिळालेले आहेत. असे अनिरुद्ध जंगपल्ले आपल्या स्टुडिओत आलेले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, सर्वात प्रथम मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुमच्या तरुणपणामध्ये की नेमक्या निवडणुकाचा रागरंग असाच होता का त्याचं वेगळे पण होतं काय?
पहिल्यांदा माझं ज्यावेळेस मतदानाचा अधिकार मला मिळाला आणि मग त्यावेळेस मला ते हळूहळू कळू लागलं की हे मतदान वगैरे काय असतं. आणि मग नंतर मी पाहिलं की त्या काळामध्ये फक्त दोनच पार्ट्या असायच्या, एक विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष, या दोघांमध्ये टस्सल व्हायची. त्या परिस्थितीला धरून आज जर विचार केला तर आज पार्ट्या एवढ्या झाल्यात. आणि दुसरी गोष्ट अशी की पार्ट्यामध्ये आज या पार्टीत, उद्या त्या पार्टीत, परवाला त्या पार्टीमध्ये, असं जे उड्या मारण्याचा जो कार्यक्रम चालू आहे तो आम्ही ज्यावेळेस म्हणजे सुरुवातीला मतदान करत होतो त्या काळात असा प्रकार होत नव्हता. असे एकनिष्ठ कार्यकर्ते होते, ज्या बी पक्षामध्ये असतील त्या पक्षाचं काम ते शेवटपर्यंत करायचे आणि एकनिष्ठतेने करायचे, अशा पद्धतीचे कार्यकर्ते त्या काळामध्ये होते. पण आजच्या काळामध्ये हे सगळं खूप काही बदल झालेला दिसतोय.
एकंदरीत आज सकाळी तुम्ही घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर काही कार्यकर्त्यांचं टोळकं तुमच्या समोर आलं आणि तो काय प्रकार घडला तो थोडा किस्सा सांगा.
<laughs> झालं असं की एका पार्टीचे, मी पार्टीचं नाव नाही सांगणार, पण पार्टीचे कार्यकर्ते आमच्या घरी आले. घरी आले आणि घरी आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की मी उमेदवार म्हणून थांबलोय आणि लक्ष असू दे असं आमच्या सगळ्यांकडं, आम्ही जे 4 उमेदवार आहोत, उमेदवार दाखवले त्यांनी. आणि मग मी म्हणलं ठीक आहे, कुठल्या पार्टीकडून थांबलात? तर तो लगेच भांबावला तो
हा. <laughs>
आणि पटकन सांगता आलं नाही त्याला की मी या पार्टीचा आहे. तो दुसऱ्याच्या गळ्यामधलं ते फडकं पाहिलं त्यानं आणि मग कॉन्फिडन्सली सांगितलं की आम्ही या या पार्टीचे आहोत.
सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही गीत लेखनही केलेलं आहे आणि नाट्यलेखनही केलेलं आहे. लहान मुलांचे बरेचसे गाणे तुम्ही लिहिलेले आहेत. लहान मुलांच्या मूलभूत हक्काबाबत काम करणाऱ्या संस्थेमध्ये, संघटनेमध्ये तुम्ही काम केलेलं आहे. की त्या लहान मुलांच्या हक्काबाबत ज्या वेळेला जाणीव जागृती केली जात होती, त्याचे टप्पे कसे होते आणि मुलांमध्ये नेमकी जाणीव जागृती करायची ती काय?
आम्ही बालकांच्या हक्कावर काम करायचं. बालकांच्या हक्कावर काम करत असताना सुद्धा आम्ही राजकारणाला धरून एक वेळेस जनजागृतीचा कार्यक्रम एका वर्षी राबवला होता की मुलांनी हे ठरवावं, मुलांनी ठरवावं की कोणता उमेदवार निवडून आला पाहिजे. जो उमेदवाराच्या त्यांचा जे जाहीरनामा असतो त्या जाहीरनाम्यामध्ये बालकांच्या हक्काविषयी काही त्यांनी मांडले का हे पाहायचं, नंतरच मग आई वडिलांना सांगायचं की या उमेदवाराला तुम्ही मतदान करा.
अरे वा,
अशा पद्धतीची जागृती आम्ही मुलांमध्ये केली होती. जे किशोरवयीन मुलं असतात 16-17 वर्षाची, 15-16 वर्षाची, अशा मुलांमध्ये.
म्हणजे एकंदरीत लोकशाहीचं बळकटीकरण हे लहान मुलं जर या लोकशाहीला ओळखू लागले आणि लोकशाही कशा पद्धतीने काम करते हे जाणू लागले तर ऑटोमॅटिकच बळकटीकरण व्हायला सुरुवात होणार आहे. याची मुहूर्तमेढ तुम्ही त्या ठिकाणी रोवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर.
एकंदरीत लोकशाही बळकट करणे म्हणजे नेमकं काय ते सांगा.
माझं मत असं आहे की जोपर्यंत मतदार जागृत होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने लोकशाहीचे जे अधिकार आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाही. एक किस्सा सांगावा असं वाटतो मला तो. मी एक वेळेस पुण्याला गेलो होतो. पुण्याला गेलो आणि पुण्याहून उतरून मी मला जिथं जायचं होतं त्या ठिकाणी थोडंसं बाजूला जाऊन मी थांबलो होतो. तर तिथं मी पाहिलं की एक 4 महिला एका माणसाला धरून मारत होते.
काय म्हणता?
मी बोललो, काय प्रकार आहे मुला, हे चार महिला का मारतायत त्याला? मग तो माणूस एकटा असल्यामुळं ना तो भांबावून गेला की मारा, आणि तो माझ्याकडे आला आणि मला हाताला धरून त्याने घेऊन गेला. मग मी म्हणलं, काय झालं काय? तर त्या महिलांची तक्रार अशी होती की पाणी तुम्ही आम्हाला वेळेवर का सोडत नाही. सांगायचा उद्देश हा की तिथल्या महिला जागृत आहेत, आमच्या हक्काचं पाणी आहे, महानगरपालिकेचं पाणी आहे, ते आम्हाला 2 दिवसाला मिळालंच पाहिजे. पण दुसऱ्या शहरांनी जर परिस्थिती पाहिली, 8-8 दिवस पाणी येत नाही तरीही कुणीही बोलायला तयार नाही.
लातूरला तर महिन्याला कधी पाणी आल्यासारखे येतं,
लातूरला तर 8 दिवसाला 15 दिवसाला कधी पाणी आलं तर कुणीच विचारत नाही किंवा एवढं लेट का झालं, एवढ्या दिवसानंतर का पाणी आलं. सध्या तर पाण्याची खूप चंगळ आहे, भरपूर पाणी आहे लातूरला, तरी सुद्धा पाणी दररोजच्या दररोज नळाला पाणी नाही येत.
नळाला येत नाही.
शहरामध्ये आता मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये दररोज पाणी येतं नळाला, त्यांना ताजं पाणी मिळतं दररोज. पण आपल्याकडे तसं नाही, एक वेळेस पाणी आलं म्हणजे ते 8 दिवसासाठी भरून ठेवावं लागतं.
आणि याच्यामधूनच आजचा जो चिकनगुनियासारखा आजार असेल, डेंग्यू सारखे आजार असतील, हे पाण्याची साठवणूक वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी, एकाच रांजणामध्ये, एकाच डबक्यामध्ये जर होत असेल आणि ते पाणी शुद्ध असेल तर त्याच्यातून निर्माण होणारे जे एडिस इजिप्ती डास आहेत ते चावल्यामुळं चिकनगुनियासारखे आजार होतात.
हो, निश्चितच ते पाण्याच्या टाक्या वगैरे भरलेल्या असतात घराच्या समोर, त्यामध्ये मच्छर वगैरे होणं, मग त्या मच्छरमुळे घरामधल्या माणसांना रोगराई होणं, हे खूप नुकसान होतं त्या.
हो, हे दुष्टचक्र खूप मोठं आहे. ते जर चर्चा आपण करत बसलो तर आपण ज्या चर्चेसाठी इथं आलो तो विषय बाजूला राहील की तुम्ही एक कवी आहात, लेखक आहात, तुम्ही एक लोकशाहीवरती खूप सुंदर गीत लिहिलंय आणि ते आम्हाला म्हणून दाखवा आणि समजावून सांगा.
त्या लोकशाहीच्या गीताचं असं आहे, लातूर जिल्ह्यामध्ये जे कॉलेज आहेत ते सगळ्या कॉलेजचे विद्यार्थी माझ्याकडे यायचे आणि सर आम्हाला भारूड लिहून द्या एखादं. तर मग मी त्यांना योग महोत्सवासाठी भारूड देत होतो. सतत 5 वर्ष मी पहिल्या 3 मध्ये माझं भारूड राहील, पहिलं तरी दुसरं किंवा तिसरं असं. तर त्यावेळेस एका सरांनी मला प्रिन्सिपालनी सांगितले की राजकारणावर एखादं भारूड लिहा. तर मग मी ते राजकारणावर भारूड लिहिलं होतं. भारुडाची संकल्पना अशी होती की बाबा मतदानाच्या वेळेस अगोदर त्या उमेदवाराची कुणाची ओळख नाही, काही नाही, त्याला कोणी ओळखतही नाही, तरी सुद्धा ज्यावेळेस ते निवडणुका चालू होतात आणि मग मत मागायला घरी जातात तर किती केविलवाणी मागणी करतात ते, त्यांच्या पुढे किती हात जोडतात नको त्या माणसापुढे.
अशा पद्धतीची भावना आहे त्याची. तर तो उमेदवार जातो आणि तो उमेदवार म्हणतो, वाडे माय वाडे माय, रामची माय वाड, रहीमची माय वाड, रॉबर्टची माय वाड, आणि वाड माय टोपीवाला भिकारी आला, आणि वाड माय टोपीवाला भिकारी आला, भिकारी आला दारी भिकारी आला, भिकारी आला दारी भिकारी आला, वाड माय टोपीवाला भिकारी आला. जात आमची भटकी 5 वर्षाला फेरी, अहो जात आमची भटकी 5 वर्षाला फेरी, स्वारी माझी गाढवाची घेऊन आलो दारी. अरे माणसासारखा माणूस असून असा स्वतःला गाढव का म्हणून घेतोय? माय गाढव म्या नाही, मला ओळखायची खून आहे गाढव. तेव्हा तुमचं मतदान तुम्ही या गाढवाच्या झोळीत टाकायचं आणि मला विजयी करायचं. आजपर्यंत जे झालं ते झालं, पण याच्या पुढे मी दर 2 महिन्याला तुमच्या घराकडे येणार, तुमच्या घराची चौकशी करणार, हा शब्द देतो. पण एवढीच वार काय बी करा, पण मतदान करा. वाडे माय आणि वाड माय टोपीवाला भिकारी आला, वाड माय टोपीवाला भिकारी आला.
ठीक आहे. त्याच्या पुढचा एक अंतर असा होता की एक मुलाला ते बॉल आणून दिला आणि ते एकाला एका रंगाचा बॉल आणून दिला, दुसऱ्याला दुसऱ्या रंगाचा बॉल आणून दिला. एका नेत्याच्या घरातला किस्सा होता तो.
ते भारूड वेगळं.
हा, मग ते पण थोडं सांगा ना.
अच्छा, त्या भारुडाची संकल्पना अशी होती की खूप वर्षापूर्वी लिहिलेलं भारूड आहे ते. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 50 वर्ष झाली होती आणि सगळीकडे देशामध्ये सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून आनंद साजरा होत होता. माझ्या कवी कल्पनेला प्रत्यक्षात लोकशाही समोर भेटली आणि तिला मी विचारलं की हा जो आनंद उत्सव चाललाय याच्याबद्दल तुझं काय मत आहे? तर लोकशाही काय म्हणते ऐका.
लोकशाही म्हणते, चालले ग बाई माझ्या माहेराला, चालले ग बाई माझ्या माहेराला, माझ्या माहेराला चालले, माझ्या माहेराला, माझ्या माहेराला चालले, माझ्या माहेराला चालले ग बाई माझ्या माहेराला. लगीन झालं माझं, नवरा वाटला भोळा. अहो लगीन झालं माझं, नवरा वाटला भोळा, नेताजीरावाचं कुंकू लावलं, जन्माचाच घोटाळा. घोटाळा? अगं कसला घोटाळा? आता काय सांगू मंडळी, माझं नाव लोकशाही, स्वातंत्र्य सैनिकाची लेक आहे मी. बापाने किती लाडानं वाढविलं आणि या नेताजीरावाच्या हवाली केलं. अहो लगीन झाल्यास पुन्हा मला कळलं की यांचं लाडाचं नाव घोटाळा आहे म्हणून. आता तुम्ही म्हणताल हे घोटाळा नाव कसं पडलं, तर तो बी लयच घोटाळा. आमचे सासरे परदेश दौऱ्यावर गेले आणि सासून माहेरात घोटाळा केला. म्हणूनच म्हणते, चालले ग बाई माझ्या माहेराला, चालले ग बाई माझ्या माहेराला. वर्षा वर्षाला पाळणा नाही केला विचार, वर्षा वर्षाला पाळणा नाही केला विचार, 11 पोरं जन्मली सारी बापाच्या वळणावर. आबा बाबा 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 बाबा, 11 पोर होय. ABCD. अगं अगं हे काय? अहो ही पोराची नाव आहे ती. ए म्हणजे एनरॉन घोटाळा, बी म्हणजे बोफर्स घोटाळा, सी म्हणजे चारा घोटाळा, डी म्हणजे डाळ घोटाळा. परवाला एक जन्मलं तर त्याचं नाव आदर्श ठेवलं होतं. ही समधी नेताजीरावाची लेकरं लोकाला सांगत फिरते ऑपरेशन करा ना, आपल्या घरात वर्षाला पाळणा, वर्षाला नवा घोटाळा. म्हणूनच म्हणते, चालले ग बाई माझ्या माहेराला, चालले ग बाई माझ्या माहेराला. जाईन मी माहेरी भेटेन मी भावाला, जाईन मी माहेरी भेटेन मी भावाला, भाऊ माझे क्रांतीवीर वाटवर आणतील नवऱ्याला. अगं तुझा नवरा एवढा बिघडलेला आता येईल का वाटवर तो? काय येणार नाही? अहो एक महापुरुष सांगून गेले होते. महापुरुष म्हणजे कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एक महापुरुष सांगून गेले होते की कायदोजी पंत सांगतात तसं वागा. म्हणून माझे भाऊ गप्प आहेत. नाहीतर एकदा का क्रांतीची मशाल हातात घेऊन निघाले तर यांचे समज घोटाळे बाहेर काढतात.
अहो यांना घरातल्या घरात कसं वागावं ते बी कळेना. परवा काय झालं माहितीये, आमचे पोरं म्हणले पप्पा पप्पा आम्हाला क्रिकेटचं सामान आणून द्या. तर यांनी काय केलं माहितीये का, 3 बॉल आणले, एक भगवा, एक निळा आणि एक हिरवा. असे आणले ते आणले. ह्या लेकराला म्हणते तर त्याचा लय चांगला आहे बघ, त्याला म्हणते त्याचा लय चांगला आहे बघ. मग लेकराच्या रंगासाठी भांडणं लागले की ही तमाशा बघत बसते. मी समजायची आई माझं काळीज चरचर करते, मी भोळी बाबडी म्हणून 50 वर्ष संसार केला ह्यांच्या संग, हा आता मी नाही बाहेर राहायची. म्हणूनच म्हणते, चालले ग बाई माझ्या माहेराला, चालले ग बाई माझ्या माहेराला, चालले ग बाई माझ्या माहेराला.
वा, खूप छान. लोकशाहीवरच हे विडंबनात्मक तुमचं गीत आणि त्याचं सादरीकरणही तुम्ही तेवढंच सुंदर केलेलं आहे. आपण या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये या ठिकाणी येऊन या ज्या काही चर्चेमध्ये सहभागी झालात आणि आपल्या भारुडाचं सादरीकरण या ठिकाणी केलात, त्याबद्दल खरोखरच आपले आभार. समजा आता हा विषय आपण या ठिकाणी संपवणार आहोतच, पण त्यापूर्वी जर तुम्हाला काही संदेश द्यायचा असेल तर आपण थोडक्यात द्या.
की बरेचसे लोक आपण ज्यावेळेस मतदान झालं संपल्याच्या नंतर बातम्या पाहतो, 50% मतदान झालं, 60% मतदान झालं, याचा अर्थ 40% लोक मतदानच करत नाहीत. म्हणजे जी 40% लोक आहेत खरी त्यांना गरज असते उमेदवार कोण निवडून द्यायचा आहे. जे गोरगरीब लोक असतात खरी त्यांना गरज असते, पण त्यांना कळत नाही ते आणि ते मतदानापासून वंचित राहतात, मतदानाला जातच नाहीत. आम्हाला काय घेणं देणं नाही, आम्हाला काय देत नाहीत ना काय नाही, काय करायचं आहे अशा पद्धतीचे बोलून मतदानाला जात नाही. तर ही अशी चूक मी सर्व मतदारांना करतो की कृपया अशी चूक कुणीही करू नका. वेळात वेळ कितीही अडचण असेल तर त्या दिवशी वेळ काढून मतदान केल्याशिवाय राहायचं नाही, कारण मतदानाचा अधिकार हा संविधानामध्ये मिळालेला आपल्याला अधिकार आहे तो, आणि आपल्या मताला जेवढी किंमत आहे तेवढीच किंमत देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या मताला किंमत आहे. राष्ट्रपतीचं मतदान जरी असेल तर त्याही मताला तेवढीच किंमत आहे, आपण मतदान केलं तर त्याही मताची किंमत तेवढीच आहे. एवढा मोठा अधिकार आपल्याला संविधानाच्या माध्यमातून मिळालेला आहे. म्हणून मी सगळ्यांना सांगू इच्छितोय, मतदान सोडू नका, मतदान चुकवू नका, हा हक्क सोडू नका.
हा हक्क पुन्हा न मिळतो. घटनेचा हा अधिकार, हे कोणी पैसे देईल, कोणी खापर देईल, कोणी लालूच लावून विकत घेईल र, सावध राहावा र, सावध राहावा र. आणि सर्वांनी स्वाभिमानानं मतदान करावं एवढीच मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आलात, लोकशाहीवरील भारूड सादर केलात आणि शेवटी जाता जाता छोटस एक गीत सादर करून की निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीने लालूच दिली जाते यापासून सावध राहा आणि मतदानाचा टक्का वाढवा असं जे आपण आवाहन केलं त्याला जनता प्रतिसाद देईल अशी अपेक्षा करूया. आपण आलात त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद.
युतीचक्र, निर्भीड मांडणी सत्याच्या बाजूने.